सध्या वारं कुणाचं आहे आपल्या प्रभागामध्ये?
वारा तर बघा काँग्रेसचाच आहे बघा सर. आणि
लातूर शहर एक ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेलं शहर आहे. लातूर शहराला एक वेगळं महत्त्व आहे आणि या लातूर शहराच्या महापालिकेची निवडणूक सध्या जाहीर झालेली आहे. निवडणुकीचं वातावरण या थंडीमध्ये सुद्धा तापताना दिसतंय आणि मी आलेलो आहे त्या पार्श्वभूमीवर इथल्या काही नागरिकांच्या, इथल्या युवा वर्गाच्या प्रतिक्रिया घेण्यासाठी लातूरमधल्या प्रभाग क्रमांक 1मध्ये. या प्रभाग क्रमांक 1मध्ये सुरत शाहवली दर्गा व श्री सिद्धेश्वर मंदिर हे दोन्हीही ग्रामदैवत याच प्रभागांतर्गत येत असून या प्रभागामध्ये प्रमुख काय समस्या आहेत ते आपण या युवा वर्गाकडनं जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत काही युवक आहेत, जे तरुण मतदार आहेत, त्यांच्या खऱ्या समस्या आपण पाहणार आहोत. काय सांगाल, काय समस्या आहेत आपल्या प्रभागामध्ये?
का रस्ते नाही, नाळ्या नाही, दूषित पाणी येत आहे आणि चार नगरसेवक वाड्यामध्ये एक बी नगरसेवक वाढत नाही आणि आमची जे आहे तर भरपूर समस्या आहेत आणि आम्ही गेलो त्यांच्या पुढे की बा आमचं का हे समस्या आहे, त्याच्या पुढे जावा, त्यांच्या म्हणून त्याच्या पुढे जावा, असे काय नगरसेवक असतात का बघा. आणि सध्या आम्ही दिलतो हातामध्ये त्यांच्या, त्यांनी काहीच काम केलं नाही.
बरं, आम्ही सत्ता दिली होती परंतु टोलवाटोलीची उत्तरं नगरसेवकाकडून दिली जात आहेत असा यांचा आरोप आहे. काय सांगाल, कोणत्या समस्या आहेत आपल्या? एक युवक म्हणून काय समस्या घेऊन आपण थांबलो?
सर, समस्या तर भरपूर आहेत. समस्या म्हणजे BJPचे जे काम झालेले आहेत, भरपूर चांगले कामं झालेले आहेत. BJPचे काम बघायला गेले तर चांगले कामं बघायचे तर त्यांच्या आपण वाईट परिणाम दाखवू शकतो चांगल्यापेक्षा. खड्डे बिड्डे, पाणी येत नाही, काय नाही, लाईट नाही, व्यवस्था नाही, गटरीची व्यवस्था नाही, काहीच नाही.
नक्कीच. तर या मतदारांना फक्त दोषच न सांगता चांगल्याही कामाचं वर्णन केलेलं आहे, परंतु लाईट, गटार आणि पाण्याची ही प्रमुख समस्या आहे असंही यांचं म्हणणं आहे. काय सांगाल, काय समस्या आहेत आपल्या या प्रभाग क्रमांक 1मध्ये?
प्रभाग क्रमांकमध्ये खूप साऱ्या समस्या आहेत, पण समस्या आता असं समाधान सोडण्यासाठी कुणी इथं असं नेतृत्व इथं नाही.
बरं, चार नगरसेवक आपल्या प्रभागामध्ये होते ना?
चार नगरसेवक होते, पण कामं झालेले, नागरिकांचे कामं झालेले नाही त्याच्यामध्ये.
बरं, काय काय समस्या आहेत, काय?
कामं झालेले बी आहेत, काही काही झालेले आहेत, काही झालेले नाहीत. असं नाही झालेले आहेत असे नाहीत, काही भागामध्ये झाले नाहीत, काही भागामध्ये झालेले आहेत कामं.
बरं, आपल्या आपल्या भागातल्या काय समस्या आहेत मूळ?
भागामध्ये रस्ते, गटार, कचरा घंटागाडी, ती अशी अनेक समस्या आहेत.
बोलायला गेले तर भरपूर समस्या आहेत आपल्याकडे. बोलायला गेले तर भरपूर समस्या आहेत सर.
गेल्या पावसाळ्यामध्ये बराच त्रास.
हा, बराच बराच त्रास झाला. ही म्हणजे काय, वार्ड क्रमांक 1 आहे, जुना लातूर आहे, सगळं लातूरचं पाणी हे खाली येत आहे आणि ती गटराची व्यवस्था नसल्यामुळे लोकांच्या घरामध्ये पाणी शिरत आहे. हे भरपूर मोठा त्रास आहे सर, हे भरपूर मोठा त्रास आहे सर हे.
बरं, सध्या सध्या वारं कुणाचं आहे आपल्या प्रभागामध्ये?
वारा तर बघा काँग्रेसचाच आहे बघा सर. आणि हे काँग्रेसमध्ये पण आम्ही त्यांच्यापैकी आम्हाला शिकायचंच आहे काँग्रेसपैकी. इथं वार्ड क्रमांक 1मध्ये BJPचे चार, आपला सॉरी, BJPचे तीन नगरसेवक आहेत, काँग्रेसचा एक आहे. काँग्रेसच्या नगरसेवकाकडे गेलं का तिने म्हणतं केंद्रामध्ये आमची सरकार नाही, आम्ही काय करू शकत नाही, राज्य सरकारमध्ये पण आम्ही नाही, आम्ही काही करू शकत नाही. BJPकडे गेले तर ती कामच करत नाही. असं समस्या आम्हाला आहे, ही त्रास होत आहे आम्हाला ही.
नक्कीच, तर BJPकडे गेलं तर BJP म्हणते की लातूर जिल्ह्यामध्ये आमची सत्ता नाही आणि लातूरमधल्या काँग्रेसच्या उमेदवारांकडे, काँग्रेसच्या नगरसेवकाकडे गेलं तर ते म्हणतात की केंद्रात आमची सत्ता नाही. मग नेमकं या मतदारांनी जावं कुणाच्या दारामध्ये, नेमकं आपलं गाराणं मांडावं कुणाकडे, हा मोठा प्रश्न इथं उपस्थित झालेला आहे. नेमकी समस्या कोण सोडवणार, या युवकांची समस्या कोण सोडवणार, हाही मोठा प्रश्न आहे. इथं पावसाळ्यामधला अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आणि जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे तो आहे ड्रेनेज लाईनचा. जर पावसाळ्यामध्ये पाऊस काळ जास्त झाला तर मोठ्या प्रमाणात पाणी हे नागरिकांच्या घरामध्ये शिरतं, नागरिकांना उघड्यावर आपला संसार थाटावा लागतो, नागरिकांना 2-2 दिवस पिण्याचं पाणी मिळत नाही, नागरिकांना 8-8 दिवस अन्न पाण्याविना राहावं लागतं. इतकी मोठी समस्या या लातूरमधल्या प्रभाग क्रमांक 1मध्ये आहे. तर या समस्या आमच्या सोडवणारा उमेदवार असेल तर आम्ही त्यांना नक्कीच निवडून देणार आहोत. मात्र जुन्या उमेदवारांना आम्ही जाणून बुजून डावलणार आहोत, असाही पवित्रा इथल्या या प्रभाग क्रमांक 1मधील युवा उमेदवारांनी घेतलेला आहे. परंतु हे सगळं येणाऱ्या 15 तारखेनंतरच आपल्याला समजणार आहे.